नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण भाचीच्या लग्नाचं देवकार्य म्हणजेच पांजी यासाठी भावकीतील लोकांनी एकजुटीने केलेली कामं आणि जेवण याचा व्हिडिओ पाहणार आहोत.
इकडे भावकीतील आमच्या सगळ्या महिला स्वयंपाकासाठी जमलेल्या आहेत, इथे आलेल्या आहेत आणि आता लसूण सोलत आहेत. इकडे या वहिनी आहेत, ते पीठ मळत आहेत. इकडे आम्ही थोडा वेळ कांदा चिरायला बसलेलो होतो. ह्या चुलत वहिनी आणि माझी बहीण आणि मी पण इथे बसलेले होते थोडा वेळ. या वहिनी आहेत त्या कांदा भाजत आहेत. अशी वेगवेगळी कामं प्रत्येकजण करतच होता. इकडे पुरुष मंडळी बाहेर काम करत होते. भात वगैरे ठेवलेला शिजायला. इकडे ही अक्षदा आहे, ती मसाला वाटत आहे, भाजून देत आहेत त्या वहिनी आणि इकडेही वाटण करत आहे. नंतर इकडे व्हेज जेवण होतं, तेही या वहिनी बनवत होत्या. छोले बनवत आहेत इकडे, त्यासाठी मसाला भाजत आहेत आता. इकडे भाकरी करण्यासाठी काही महिलांनी परात आणि तवे घेऊन आलेले होत्या. चुली पेटवणार होत्या पण पावसाचं चिन्ह होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलेल्या. इकडे भातही तयार झालेलाच होता, हलवत आहेत हे दादा. नंतर इकडे घरात चिकन वगैरे पण करायचं होतं. व्हेज जेवण झाल्यानंतर चिकन वगैरे घरातच केलं. नंतर पाऊस आलेला, त्याच्यामुळे सगळ्यांना चहा ठेवला. पाऊस आलेला त्याच्यामुळे सगळे बच्चे कंपनी घरातच बसलेले आहेत. इकडे भाकरीही नंतर मग घरातच करण्याचा विचार केला सगळ्यांनी. पाऊस येत होता बाहेर त्याच्यामुळे. काही महिला इथे पीठ मळून देत आहेत, काही थापत आहेत, काही भाजत आहेत, काही पीठ मळून, काही पीठ चाळून देत आहेत. अशा सगळं एकजुटीनं करत आहेत. या आमच्या सगळ्या भावकीतल्या महिला आहेत. काही भावजया आहेत, काही त्यांच्या सुना आहेत, काही भावजयांच्या. एकजुटीने असं सगळं काम आमच्याकडे करतात नेहमीच. प्रत्येकाचं कुणाचंही कार्य असेल तरी आमच्या भावकीत असं छान एकजुटीने काम केलं जातं. आता इकडे काही भाकरी झालेल्या आहेत. 30 किलोच्या जवळजवळ भाकरी केल्या होत्या यांनी सगळ्यांनी. हे पहा, अर्ध्या भाकरी झालेल्या आहेत, अर्धे अजून करायचे आहेत. इकडे मुलं जी होती आमच्या भावकीतली तीही कामं करत होती. पाणी स्वयंपाकाला लागणारं होतं ते सगळं यांनी आणून दिलेलं, लांबून पाणी आणायचं असतं. इकडे चहाही झालेला होता. पाऊस पडल्यामुळे सगळ्यांना चहा हवा होता. आता ही चहा देत आहेत.
बाहेर थोडा चिखलच झालेला, त्याच्यामुळं इकडे पत्र्याखाली लोक बसलेली आहेत. तिकडे मटण साफ करत आहेत सगळे. इकडे हे दादा आहेत ते चहा पित आहेत. हा माझा भाचा आहे, तो चहा देत आहे सगळ्यांना. घरातून कसा छान व्ह्यू दिसतोय आमच्या. मटण वगैरे साफ करून झाल्यानंतर इकडे आता मटण शिजवण्याची तयारी चालू आहे. कांदा भाजलेला आहे आणि आता त्याच्यात मसाले सगळे टाकत आहेत. महिलांनी मसालाही घरातून वाटून दिलेला होता. आणि हे जे भावकीतले पुरुष आहेत ते सगळं इकडे बाहेरचा स्वयंपाक करत आहेत. भाकरी आतमध्ये चाललेल्या आहेत महिलांच्या आणि बाहेर इकडे मटण शिजवण्याचं काम आता हे दादा करत आहेत. हे सगळं पुरुष मंडळ पण आमच्या भावकीतलेच आहेत. मुलं, दादा, माझे चुलत भाऊ, भाचे सगळे आहेत. हे खूप छान असा एकजुटीने सगळे कामं करत असतात. इकडे आता मसाले टाकून झाल्यानंतर इथे मटण टाकलेलं आहे. 25 किलो मटण होतं, ते आता सगळं एकत्र टाकलेलं आहे आणि हे एकत्र असं शिजवणार आहेत. छान सगळं मिक्स केलं, नंतर झाकण ठेवून वाफवून पाणी टाकलेलं आहे त्याच्यात. हे आता मटण शिजलेलं आहे. खूप छान तर्री पण आलेली आहे त्याला. आता इकडे जेवायला लोकही आलेली आहेत. पाहुणे मंडळी आणि गावातील मंडळी जेवण्यासाठी इकडे आलेली होती. काही जण घरात बसलेले होते, काही जण इकडे बाहेर बसलेले आहेत. हे जे बाहेर बसलेले आहेत ओटीवर ते सगळे व्हेज होते. व्हेजही छान मेनू होता. छोले, श्रीखंड, आम्रखंड, चपाती, डाळ भात वगैरे त्यांच्यासाठीही छान मेनू होता.
दरवाजात इकडे छोटीशी जागा आहे, त्याला फड बोलतात. तिथे फडावर सगळे हे गावातली लोकं येऊन जेवायला बसले होते. गावातील लोकांनाही सगळं व्यवस्थित मिळेल याची व्यवस्थित काळजी माझ्या भावांनी आणि भावकीतल्या लोकांनी घेतली होती. मटणाचं जेवण होतं. देवकार्य पांजी म्हणजेच मटणाचं जेवण गावाला आणि भावकीला असतं. ते आता इथे सगळी गावातली लोकं जेवायला बसलेली आहेत. इकडे छान पंक्ती पडलेल्या आहेत. इकडेही 2-3 पंक्ती बसलेल्या होत्या. ह्यांचं झाल्यानंतर दुसरी लोकं येऊन तीही जेवून गेलेली होती. सगळ्यांना सगळं व्यवस्थित मिळेल ह्याचं छान नियोजन केलेलं होतं.
आणि पाहुणे मंडळी सगळी ही घरात बसलेली होती. ही सगळी पाहुणे मंडळी आहेत, ते घरात बसलेली आहेत जेवण्यासाठी.
यांचं जेवण झाल्यानंतर आता इकडे राहिलेल्या भाकरी मोडत आहेत या. या चुलत वहिनी आहेत आमच्या. सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर आम्ही घरातली लोकं बसलो इकडे जेवायला. या माझ्या भाच्या मुली आणि गौरी, सूरज आणि आम्ही सगळे असं एकत्र बसलेलो. आमचं जेवण झाल्यानंतर इथे सगळे भावकीतले जे पुरुष मंडळ होतं ते सगळ्यात शेवट जेवायला बसलेले होते. हे सगळे माझे चुलत भाऊ आणि भाचे आहेत. ही सगळी आमची भावकीतली पुरुष मंडळ. नंतर या वहिन्यांचीही जेवणं इथे झालेली होती. हे दोन भाचे राहिलेले तेही जेवले नंतर सगळ्यात शेवट. सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर इकडे केक आणलेला. चंदूदादा आणि वैशू वहिनी या स्वीट कपलची ॲनिव्हर्सरी होती. हे आमच्या दादांचे लहानपणापासूनचे अगदी जवळचे मित्र, त्यांची ॲनिव्हर्सरी होती, त्याच्यासाठी केक आणलेला. इकडे माझी बहीण ओवाळत आहे आणि शुभेच्छा देत आहे त्यांना ॲनिव्हर्सरीच्या. हे माझे भाऊ आणि वहिनी फोटो काढून घेतला त्यांनी. आम्ही सगळ्यांनी त्यांच्याबरोबर फोटो काढून घेतले. मध्ये उभी राहिलेली त्यांची मुलगी आहे श्रेया. सगळ्यांनी आम्ही शुभेच्छा दिल्या त्यांना ॲनिव्हर्सरीच्या. नंतर केक कापला यांनी दोघांनी. सगळे आम्ही टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देत होतो ॲनिव्हर्सरीच्या. खूप छान सेलिब्रेशनही झालं आमच्या फॅमिलीकडून. दोघांनीही एकमेकाला केक भरवला. नंतर मुलीनेही त्यांना केक भरवला, तिलाही त्यांनी भरवला. इकडे गौरी आणि सूरज यांनीही त्यांना केक भरवला. नंतर इकडे मीही आले, मीही त्यांना केक भरवला. वहिनीने वगैरे आम्ही सगळ्यांनी असे केक भरवला आणि छान फोटो काढून घेतला. ही आमची फॅमिली आणि माझे फॅमिलीचे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा आणि आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.